निश्चितपणे करेल.
साहेब, तुम्ही म्हणले की अतिक्रमण जी आहे ती वाढलेली आहे, ती कमी केली पाहिजे. नंतर फ्लेक्सबाजी म्हणले, अनेक शहरामध्ये फ्लेक्सबाजी सध्या सुरू आहे.
नाही, मला असं वाटतं की निश्चितपणे याच्यावर कुठेतरी आपल्याला टाच आणण्याची आवश्यकता आहे. ज्यांना अशा प्रकारे फ्लेक्स लावण्याची खुमखुमी आहे, त्यांनी जे अधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावर आपली जाहिरातबाजी केली पाहिजे. फ्लेक्स ते लावू नयेत. मी स्वतः सगळ्या महानगरपालिकांना सांगितलेलं आहे की माझ्या स्वतःचे जर आमच्या कार्यकर्त्यांनी अवैध फ्लेक्स लावले तर ते काढून टाका, ते ठेवू नका. आपल्याला कुठेतरी हे कडक करावं लागेल, कारण आपली शहरं याच्यामुळे विद्रूप होत आहेत.
सर,
मोहन भागवतजी म्हणाले की
इम्प्लिमेंटेशन वेळेत झालं पाहिजे, पण आपल्याच मागच्या 2.5 वर्षाच्या काळात डीपीची जी मुदत होती 2-3 वर्षात करायची, तर ती काढून टाकली.
याचं कारण याचं कारण असं होतं, ती मुदत परमनंट काढलेली नाही.
त्यामुळे त्याला वेळ लागतो.
आपल्याला कल्पना आहे की डीपी हा कोर्टामध्ये ज्यावेळेस अडकला होता त्यावेळी काही काळ कोर्टामध्ये गेला आणि जर कोर्टातला काळ हा कंडोन केला नाही तर झालेली सगळी मेहनत वाया जाईल, एवढ्या पुरतंच त्या ठिकाणी ते एक्सटेन्शन करण्यात आलं होतं.
साहेब, राज्यातील पाणी टंचाई
मोहन भागवतजी असं म्हणाले की धर्मयुद्धात जर जनतेवर अन्याय होत असेल तर राजा राजांची म्हणजे अर्थात त्यांची जी भूमिका आहे ती पार पाडेल, त्यांचं कर्तव्य पार पाडेल.
असं आहे की मला असं वाटतं की मी ऍक्च्युली मोहनजी काय बोलले हे ऐकलेलं नाही, त्यामुळे तुम्ही कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये विचारता आहात हे मला कल्पना नाही.
आतंकवादी ज्या पद्धतीने हल्ला करतात.
38% पाणी साठा राहिले राज्यामध्ये आणि त्यात पुणे विभागामध्ये जास्त आहे.
असं आहे की एप्रिल मे महिन्यामध्ये पाणीसाठा हा कमीच असतो, तो मागील वर्षीपेक्षा यावेळेस जास्त आहे. मागील वर्षी या दिवसांमध्ये 32% पाणीसाठा होता, तो आता 38% आहे. आपल्याला कल्पना आहे की राज्यातली जी मोठी धरणं आहेत त्याच्यामध्ये आता पाणीसाठा अजूनही बऱ्यापैकी आहे, पण लहान धरणांमध्ये आणि छोट्या तलावांमध्ये पाणीसाठा कुठेतरी कमी झालेला आहे. पण हे काही पहिल्यांदा होतं असं नाही आहे. दरवर्षी एप्रिल आणि मे या महिन्यांमध्ये हीच अवस्था असते. असं आहे, मी आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी 107 नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल.
लॉंग टर्म विजावाले.